सत्तावीस वर्षीय पिकाबाई व संजय यांच्या लग्नाला बरीच वर्ष झालेली. त्यांना मुले नव्हती, ते दोघेच राहायचे. पेशाने मजूर असलेले पती पत्नी दुसऱ्याच्या शेतावर रोजंदारीनं काम करून भविष्याची स्वप्ने पाहत होते. बोरगाव येथील देवळे दाम्पत्य मोहंद्री शिवारातील अच्युतराव जाधव यांच्या शेतात काम करत असे. ते तेथीलच पत्र्याच्या शेडमध्ये राहत होते. मंगळवारी रात्री पती संजय याने पत्नी पिकाबाईजवळ मोबाईल बघितला व सदरील मोबाईल तुला कुणी दिला अशी विचारणा केली आणि पुढे काय घडलं ते पहा. मोबाईल कुणी दिला विचारणा केली असता पत्नी पिकाबाई शांत राहिल्या. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेणाऱ्या नवऱ्याला बायकोकडे मोबाईल सापडल्यानं त्याला आपल्या पत्नीचे बाहेर लपडं आहे याची खात्री पटली. राग अनावर झाला. या घटनेमुळं तळपायाची आग मस्तकात आली. मी मूत्र विसर्जन करून येतो म्हणून बाहेर पडला आणि मालकांच्या बाईकमधील पेट्रोल बाटलीत काढून आणले. तोपर्यंत पत्नी रुसून झोपली होती. तिला झोप लागेपर्यंत शांत राहिला आणि मध्यरात्री पेट्रोल टाकून मोबाईलसह महिलेला जिवंत जाळलं. यानंतर तो पोट भरून जेवण केला. बुधवारी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास कन्नड तालुक्यातील मोहंद्री शिवारात ही घटना उघडकीस आली. यावेळी संजयवर संशय आला. लोकांनी घटनेची माहिती पोलिसांना दिली. पती संजय देवळे याची चौकशी केली असता सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. नंतर पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्याने पिकाबाईचा खून केल्याचे स्पष्ट झाले. यानंतर पोलिसांनी संजय देवळे याला ताब्यात घेतलंय.